जर कोणाला माझ्या मैत्रिणींना साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या शॉपला भेट द्या.
फक्त 490 रुपयाला. सिंगल पीस घेतला तर 590 रुपये. 1100 रुपयाला तुम्हाला जोडी येईल.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. येणारा श्रावण महिना सर्वांना अगदी आनंदाचा जाणार आहे, कारण आपण आलेलो आहोत द्वारकादास शामकुमार चिंचवड कुणाल प्लाझा या शाखेमध्ये आणि यांनी आपल्यासाठी खास ऑफर ठेवलेली आहे. ही ऑफर आहे लाडकी बहीण महोत्सवचा ऑफर. लो प्राइसच्या साड्या आपण कव्हर करणार आहोत. यानंतर काठपदर साड्या सुद्धा त्यामध्ये असणार आहे. ऑफिससाठी आणि डेली वेअर साड्या या सर्वांची आपण कॉम्बो अशी व्हरायटी घेऊन आलेलो आहोत. तर सर
नमस्कार, द्वारकादास शामकुमार हे चिंचवड ब्रांचमध्ये आपलं अजून एकदा स्वागत आहे. आणि मागे जे 3-4 आपण व्हिडिओ केला, तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आम्हाला. खूप लोक एवढं म्हणजे आमचे कस्टमर खुश झाले ना की त्यांना माहीत सुद्धा नव्हतं की एवढं इथं स्वस्तमध्ये साड्या भेटतात, कारण हा डेपो आहे, इथून कसं सगळीकडे सप्लाय होतो. तर आता आपण चालू केले तर ह्या सेलचा तिसरा टप्पा आहे, म्हणजे 2 टप्पे आपले होऊन गेलेत.
ओके,
आता तिसरा टप्पा असा आणले की आपण लाडकी बहीण महोत्सव आणि गौरी गणपती स्पेशल करतोय आपण.
ओके,
तर आपण लो रेंज पासून थोडं नाही का आपल्या व्ह्युअरला सगळ्यांना दाखवू काय काय व्हेरायटी आपल्याकडे. तर आपण सुरुवात करूया. हे बघा, ही लिनन साडी आहे, लिननला सिल्वर पट्टी आहे. हिचा जर सिंगल पीस घेतला तर तुम्ही मार्केटला बघा 300 325 रेंज असते, पण आपल्याकडे हे 500ला तुम्हाला 2 साड्या मिळेल. म्हणजे हा कॉम्बो ऑफर आहे, 500 रुपयाला 2.
500ला 2 साड्या. वा, सुंदर कलर आहेत आपल्याकडे आणि सगळा नवीन स्टॉक आहे.
हा, आणि याच्यामध्ये अजून डिझाईन व्हेरिएशन पण आहे, ते पण तुम्हाला मिळेल, पण दाखवायला कसं आपल्याला एवढं जमणार नाही म्हणून एक शॉर्टमध्ये दाखवतोय. आणि त्यानंतर हे बघायचं, हे टर्की सिल्क म्हणून येतात, हे पण तुम्हाला 500ला जोडी मिळेल. 500 रुपयाला 2 साड्या.
सुंदर पॅटर्न, क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे.
बेस्ट आहे आणि नवीन पेक, एकदम पेक म्हणून माल आहे.
लेंथला एकदम
असं नाही की बाबा सिंगल पीस आहे काही, असं नाही आहे. हे क्वांटिटीमध्ये मिळून जाईल तुम्हाला. आणि त्यानंतर हे बघा, एक बनारसी कॉटन सिल्क आहेत, हे पण तुम्हाला कमी रेंज आहे.
ओके.
हे एकदम तुम्हाला 450 रुपयाला 2 साड्या मिळेल.
450ला 2.
हा, तुम्ही मार्केटला गेले साडीची रेट चेक करा, 300 325 अशी रेट आहे, पण आपल्याकडे 450 रुपयाला तुम्हाला 2 मिळणार आहे.
वा, मस्तच.
आणि त्याच्यामध्ये बघा 2 लाईट कलर पण आहेत, डार्क कलर पण आहेत, दोन्ही प्रकार अवेलेबल आहे.
याला कॉपर आहे.
हा, कॉपर जरी आहे, सिल्वर जरी आहे, गोल्ड जरी आहे, 3 प्रकारचे जरी येते याच्यामध्ये. 450 रुपयाला जोडी. त्यानंतर हे बघा, हे डोला सिक्वेन्स म्हणून येते, हे पण 500 रुपयाला तुम्हाला जोडी भेटेल.
ओके, ओ,
500 रुपयाला जोडी, कॉम्बो ऑफर. आणि डिझाईन पण भरपूर मिळेल तुम्हाला,
आणि सगळ्या डिझाईन मध्ये सगळे कलर आहेत.
सगळे कलर अवेलेबल आहे. बघा, आता आपण 500ची जोडी बघत होतो, आता त्यानंतर हे थोडं अपडेट व्हर्जन आहे त्याच्यात, हे तुम्हाला 600ला जोडी आहे.
वा
450 रुपये एका साडीची किंमत आहे, पण आपल्या इथं तुम्हाला 600 रुपयाला 2 साड्या मिळतील.
वा, सुंदर ऑफिस वेअर छान साडी आहे ही.
हा, आणि याच्यामध्ये सगळं हे बघा सिक्वेन्स आहे, सिक्वेन्स वाली साडी आहे.
हे त्याच्यामध्ये कलर बघा.
कलर बघा.
आणि यातली आपण काय एक साडी ओपन करून दाखवू व्ह्युअरला, कारण कसं असतं काय काही लोकांना समजत नाही वर्क किती आहे काय आहे साडीमध्ये, त्या हिशोबाने एक ओपन करून दाखवतो.
ओके, रेट बदलले तर आपले क्वालिटीमध्ये पण लगेच फरक पडलाय बघा.
हे बघा, हे पूर्ण साडीला वर्क येणार आहे.
वाव, हे बघा एकदम सुरेख साडी आहे ही, किती छान साडी आहे.
हे बघा, आणि शेवटपर्यंत वर्क असणार आहे, असं नाही की बाबा शोल्डर पल्लूला वर्क आहे आणि बाकी साडीला वर्क नाही. हे बघा, हा ब्लाऊज आहे, आपली साडीला इथपर्यंत वर्क आहे.
ब्लाऊज पण छान आहे, मस्त.
890 रुपयाची साडी आहे, फक्त 490 रुपयाला. आता त्यानंतर बघा, ही थोडी त्याच्यापेक्षा थोडी वरची रेंज आहे. 400 रुपये साडीची किंमत आहे.
वा,
MRP याची 690 रुपये आहे, पण आपल्याकडे होलसेलमध्ये तुम्हाला 390 रुपये आहे, पण हे ऑफरमध्ये आणलेलं आहे आपण.
खूप सुरेख साडी आहे ही,
हा, हे बघा, याची ऑफर रेट असणार आहे 700 रुपये.
फ्रेश कलर एकदम.
700 रुपयाला जोडी जोडी.
700 रुपये जोडी. यामध्ये कलर बघा सगळे किती सुरेख आहेत.
हे पण बाटिकची प्रिंट आहे, पण याच्यामध्ये सगळं साडीला वर्क आहे.
वर्क आहे. अच्छा
तर हे तुम्हाला 800 रुपये जोडी मिळेल
अच्छा, आता या दोन मधला फरक काय तर याच्यावर वर्क आहे आणि ही प्लेन आहे.
आणि हे विदाऊट वर्क आहे.
ओके,
800 रुपयाला दोन साड्या, पूर्ण ऑल ओव्हर साडीला वर्क येणार आहे.
वा.
800 रुपयाला दोन.
आणि
आता हे बघा, याची रेट येत आहे 890 रुपये. 800 900 असं लोक विकतात, फुल भरलेली आहे, पण हे पण आपल्याकडे ऑफरमध्ये आहेत.
ओके ओके,
हे बघा, ही 490 रुपयाला तुम्हाला एक पीस मिळेल.
वा.
890 रुपयाची साडी आहे 490ला.
आणि ओके
याच्यामध्ये लेरिया डिझाईन पण असते, चेक्स पण असतात, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहे.
ओके
हे थोडं त्याच्यापेक्षा हे जे कापडाची क्वालिटी आहे याची थोडी हेवी असती, म्हणजे जॉर्जेट टाईप कापड आहे, बाटिकच म्हणतात त्याला.
ओके,
ही तुम्हाला 1200 रुपयाला जोडी मिळेल.
1200 रुपये जोडी.
1200 रुपये जोडी. सिंगल साडीची किंमत आहे बघा, इथे MRP आहे 1290 रुपयाची साडी आहे, 1200 रुपयाला जोडी घेऊन जावा आमच्याकडनं.
ओके, साडी बघा किती सुरेख आहे.
आणि साडीचं लुक बघा, आणि नवीन साडी असतं बघा, असं पेपर सुद्धा आत्ता निघतंय. आणि याचा ब्लाऊज जो आहे तो पण असं डिझायनर असणार आहे.
वा, सुंदर, खूप सुरेख.
हे बघा, 1290 रुपयाची साडी आहे, 1200ला दोन घेऊन जा. हे बघ,
हे बघा खूप छान. आणि यामधले कलर बघा, आपल्याकडे भरपूर सुंदर कलर आहेत, सुंदर व्हरायटी आहे.
कलर पूर्ण कंप्लीट असतात. आता एक हे पण एक नवीन प्रकार आलाय आपल्याकडे, बनारसी कॉटन सिल्क आहे. सिंगल साडीची MRP आहे बघा 590 रुपये, पण आपल्याकडे तुम्हाला 690 रुपयाला जोडी.
ओके, वा, सुरेख कलर आहे, सोबर,
हा, 690 रुपयाला दोन साड्या घ्या, 690ला कॉम्बो. आणि त्याच्यामध्ये असं चेक्स वाले पाहिजे हे पण येते बघा, 600ला दोन,
खूप सुरेख आहे. ओके,
600 रुपयाची साडी 600ला दोन.
सुरेख.
बनारसी कॉटन सिल्क आहे, पूर्ण भरलेली साडी असती. हे बघा, विथ ब्लाऊज आहे. हे बघा, ही 590 रुपयाची साडी आहे, आपल्याकडे 700 रुपयाला तुम्हाला जोडी मिळेल. त्यामध्ये एक चंद्रकोरची पण आता खूप फार डिमांड आहे, तर चंद्रकोर पण आहे बघा.
700 रुपयाला 2 साड्या मिळेल तुम्हाला चंद्रकोर.
चंद्रकोर
हे बघा, एकदम न्यू पीस
मीनाकारी पल्लू आहे बघा याला, सुंदर आहे.
आणि ब्लाऊज विथ ब्लाऊज पीस आहेत.
एम्बॉसचं ब्लाउज पीस आहे,
हा बघा, हा असे ब्लाऊज जे आहे त्याच्यामध्ये एम्बोस प्रिंट आहे, असं साधा प्लेन नाही आहे.
सुंदर, वा सुंदर
एम्बोस प्रिंटचा ब्लाऊज आहे आणि मीनाकारी पल्लू आहे. त्याच्यामध्ये कलर भरपूर आहे, 7 ते 8 कलर आहे आणि कॉन्ट्रास्ट पदर आहे याला म्हणून आहे.
सुंदर.
और याला ऑर्गनचा पॅटर्न म्हणतात बघा, कॅटलॉग पीस आहेत. याची सिंगल साडीची MRP आहे बघा 890 रुपये. एक पीस घेतला तर 450 रुपयाला आहे आणि 800 रुपयाला तुम्हाला जोडी मिळेल.
ओके,
आणि त्याच्यामध्ये थोडासा एक हा आहे बघा, ते काय जण याला साऊथ इंडियन म्हणतात, काय जण कंचीपुरम म्हणतात.
वा
ती पण किंमत 890 रुपये आहे, पण हे सध्या ऑफरमध्ये सिंगल पीस घेतला तर 490 आणि 900 रुपयाला 2 साडी आता 900ला 2. कलर मॅचिंग बघा,
खूप सुरेख साडी आहे,
याच्यामध्ये कसं आहे 4-5 कलरचा सेट येतो बघा. सिल्क कॉटन आहे, भरलेला पल्लू येणार, नवीन साडी आहे एकदम बघा, पेपर सुद्धा आता निघतोय बघा ताई. हे बनारसी सिल्क कॉटन आहे, भरलेला पल्लू, जेकॉटचा ब्लाऊज येणार आहे, पूर्ण भरलेला आहे.
साडी आहे.
ही बघा याची MRP आहे ताई 990 रुपये, पण हे सध्या ऑफरमध्ये आहे आपल्याकडे. सिंगल पीस घेतला तर 590ला येईल आणि 1100 रुपयाला तुम्हाला जोडी येईल.
ओके, 1100ला जोडी.
हा, 1100ला जोडी.
सुंदर साडी एकदम छान आहे बघा, पॅटर्न खरंच सुरेख,
त्याच्यामध्ये आणि सगळं असं ते बघा ताई कॅटलॉग पीस येणार आहे.
खूप छान आहे.
ते बघा 1100 रुपयाला जोडी.
सगळी भरपल्लू साडी आहे, कलर खूप सुरेख आहे, चापून चोपून बसणारी, खूप छान आहे,
आणि डिझाईन पण आहे वेगळे वेगळे असं भरलेलं आहे. ते बघा अंजिरी कलर, सगळ्यात जास्त चालणारा कलर आहे.
खूप सुरेख.
आणि हे बघा, हा ही बघा साडी 1200 रुपयाची साडी आहे.
ओके, बनारसी सारखा.
याचा जो फॅब्रिक आहे ना एकदम म्हणजे असा पेपर सारखा आहे, सॉफ्ट सिल्क.
वा मस्त साडी एक नंबर,
पदराला गोंडा केलेला आहे. पूर्ण साडी एक व्यवस्थित बघू आपण. हे बघा
एकदम सुरेख साडी आहे, पूर्ण जरीचं काम केलेलं आहे या साडीवर, बिलकुल प्रिंट वगैरे काही नाही.
कागदासारखं फॅब्रिक एकदम लाईट वेट आहे आणि पूर्ण भरलेली साडी आहे.
सुंदर,
आणि हा इकडे ब्लाऊज आहे बघा, ब्लाऊज पण एकदम फुल मोठा असतो. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं ब्लाऊज तुम्ही कापू शकता, साडीचं लेंथमध्ये काही फरक पडणार नाही.
खूप छान,
आणि ही 1250 रुपयाची साडी आहे. याच्यामध्ये पण आपल्याकडे कॉम्बो ऑफर आहे. सिंगल पीस घेतला तर 590ला आहे आणि 1100 रुपयाला जोडी आहे. सिंगल पीस घेतला तर 590 रुपये. याच्यामध्ये सगळे एकदम जे आपण लग्नाला पण घालू शकतो असला कलर आहे सगळे. रेड आहे बघा, जांभळा आहे, चिंतामणी आहे, पिंक आहे.
सुंदर आहे,
सध्या मार्केटमध्ये या रेटमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आणि कसं आहे, प्रत्येक दुकानदार आपलं आपलं बोलबचन करतो, आमचा असा तसा, आमचं तसं नाही म्हणायचं आहे. आमचं म्हणायचं आहे की आमच्या साडीचे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि कोणत्याही दुकानात जाऊन रेट चेक करा आणि मग साडी घ्या.
सगळ्यांना चॅलेंज आहे, तर तुम्ही नक्की येऊन जा, व्हरायटी कव्हर करा आणि लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
बनारसी, हे पण बनारसी एकदम सिल्क फॅब्रिक आहे, बनारसी सिल्क.
ओके,
पदराला गोंडा केलेला आहे आणि प्लस ह्याच्यामध्ये बघा सिल्वर जरी आहे, सिल्वर आणि कोपर 2 in 1, एका साडीमध्ये दोन प्रकारची जरी येणार आहे तुम्हाला. हे बघा,
सुंदर साडी आहे बघा,
आणि सध्या हा लेटेस्ट पॅटर्न आहे, कुठे तुम्हाला डबल जरीची साडी असे म्हणजे भेटणार नाही, एका साडीमध्ये दोन प्रकारची जरी.
सुंदर पॅटर्न.
हा पूर्ण साडीला बुट्टी येणार, हे बघा. आणि हा ब्लाऊज
आणि जशी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते ना, तुम्ही तसा स्क्रीनशॉट घेऊन आला ना, झटपट तुम्हाला खरेदी करता येणार आहे. जर कोणाला माझ्या मैत्रिणींना साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या शॉपला भेट द्या.
आणि ह्याच्यामध्ये कलर बघा, ह्याची म्हणजे बघा ताई 1000 रुपये किंमत आहे या साडीची, पण आपल्याकडे सिंगल पीस घेतला तुम्ही तर 690 ला आहे आणि तुम्हाला 1300 रुपयाला दोन मिळेल.
ओके, 1300ला 2.
1300 रुपयाला दोन साड्या, 1000 रुपयाची साडी आहे आणि 1300ला दोन घेऊन जावा. आणि कलर पाहिजे ते सगळे कलर अवेलेबल आहे बघा, पिंक आहे, चिंतामणी आहे, हा ब्ल्यू चिंतामणी आहे आणि बुट्टा व्हेरिएशन आहे बघा, काय मध्ये छोटे बुट्टे येणार, काय मध्ये मोठे बुट्टे येणार. हिरवा पाहिजे तर हिरवा आहे.
आजचे साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. व्हिडिओ आल्या आल्या तुम्ही जर शॉपला भेट दिली तर आपल्या ज्या व्हरायटी आहेत त्या तुम्हाला कव्हर करता येणार आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर स्क्रीनशॉट घेऊन यायचा आहे आणि ती साडी कव्हर करायची आहे, त्यामधले तुम्हाला कलर आणि व्हरायटी बघायला मिळेल. चला परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.